नमस्कार, आज आपण आलेलो आहे केळवे अ, चा किल्ला हा पाहण्यासाठी, अ, जो येतो अ, तालुका जिल्हा अ, पालघर येथे हा किल्ला येतो. किल्ला छोटा आहे पण अ, पाहण्यासाठी जास्त अवशेष आहेत. तर अ, पाहूया आहे, पाहू शकतो आता हा आहे किल्ला.
पूर्ण किल्ला या ठिकाणी आपणाला एका नजरेतून व्यवस्थित असा या शीतळा देवीच्या मंदिरापासून आपणाला या ठिकाणी पाहू शकतो असा हा परिसर आहे व या ठिकाणापासून हा जो रोड आहे तो आपला केळवे किल्ल्याला गेलेला आहे. केळवे गावातील हा किल्ला पाहण्यासाठी आता आपण निघालेलो आहे. तर चला जाऊ किल्ले केळवे. आपण आता माहीम किल्ल्यावर या केळवेतील किल्ला पाहण्यासाठी निघालेलो आहे. या ठिकाणी आपला किल्ला आहे, तो किल्ला पाहण्यासाठी आपण अरे आलेलो आहे आपण आपल्या केळवे किल्ल्यावर. पाहू शकतोय आपण या ठिकाणी आपला हा असा केळव्याचा किल्ला समोरच्या बाजूस पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर व चांगला किल्ला आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. तर चला किल्ले केळवे, चला आता आपण जाऊन आता हा किल्ला व्यवस्थित असा पाहून घेऊ. पण आता आतील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असे
अजून कुठे जागा नाही का?
या ठिकाणी असे पाहायला भेटत आहे. पूर्ण व्यवस्थित असणारा आपला हा असा किल्ला या ठिकाणी असा पाहायला भेटत आहे. हा एवढा आपला केळवेचा किल्ला असा हा पाहावयास भेटत आहे व या ठिकाणावरून आपणाला समुद्र पाहायला भेटत आहे. आपणाला हा किल्ला या ठिकाणावरून असा सर्व बाजूनी व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे. सुंदर असणारा हा किल्ला सुद्धा व्यवस्थित आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी आपला समोरच्या बाजूस भगवा झेंडा ढोलाने फडकत आहे. त्या ठिकाणी आपण आता प्रथम जाणार आहे. या केळवे गावातील आपण आतापर्यंत प्रथम जो केला तो जो किल्ला केला तो आपण केलेला आहे तो केळवे कस्टम एक, त्याच्यानंतर केळवे जंजिरा तो पाहून झाल्यानंतर आपण केला केळवे जंजिरा झाल्यानंतर केळवे गावातील आपण असा हा केळवेचा किल्ला पाहण्यासाठी आलेला आहे. छोटेखानी किल्ला आहे. दहा ते पंधरा मिनटं आपणाला या ठिकाणी पुरेसे होऊन जातील पाहण्यासाठी. या ठिकाणी असा मार्ग आल्यानंतर या ठिकाणी हा दरवाजा या ठिकाणी व दुसरा दरवाजा पार करून आपण असा हा किल्ला पाहू शकतो. या ठिकाणावरून समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहिलं एक दोन अशा पूर्ण ठिकाणी आपणाला समुद्रावर मा खिडक्या पाहण्यास भेटत आहेत. व्यवस्थित असणारा हा व सुंदर सुस्थितीत असणारा किल्ला आहे. पाहण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. छोटेखानी किल्ला असल्यामुळे या भागातील आपण एका दिवसात सहा किल्ले असे व्यवस्थित असे पाहू शकतो. त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो केळवे कस्टम एक, केळवे कस्टम दोन, केळवे बुरुज, केळवे जंजिरा. तो पाहून झाल्यानंतर असा हा आपला केळव्याचा किल्ला पाहू शकतो या ठिकाणावरून. हा आता या एरिया भागातील भाग पाहून आपण जो दुसऱ्या बाजूचा जो बुरुज आहे त्या बुरुजावर जाणार आहे. हा मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी हे आहे व हे मुख्य प्रवेशद्वार पाहून आपण आता शेवटच्या भागातील जो बुरुज आहे किंवा अवशेष आहेत ते पाहण्यासाठी त्या बाजूला जात आहे व या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण होईल. या ठिकाणी भगवा झेंडा आपला डोलाने फडकत आहेत. या अशा खिडक्या या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आहेत. या याच्यातून आपण जर पाहिलं खिडकीतून समोरचा पूर्ण परिसर, विस्तीर्ण असा परिसर या ठिकाणावरून आपणाला पाहण्यास भेटत आहेत व या खिडकीमध्ये बसल्यानंतर आपणाला खूपच हवा येण्यासाठीच खूप चांगला मार्ग आहे. आता या ठिकाणावरून आपण पूर्ण हा किल्ला एका ठिकाणावरून पाहू शकतो. आपण एका नजरेच्या टप्प्यात बस भरणारा हा किल्ला एका ठिकाणावरून आहे व पाठीमागील बाजूस आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे. तर पाहून पंधरा ते वीस मिनिटात होऊन जातो हा. या ठिकाणावरून समुद्राचे विहंगम दृश्य आपण पाहू शकतो.
या ठिकाणी आता आपण या शेवटच्या भागातील भाग पाहण्यासाठी आपण आता या भागात या ठिकाणी असं आलेलो आहे. पाहू शकतो आपण.
हा. त्यांना कोणी आणि हा हा काल काल आलेलं. हा काल आलेला.
या ठिकाणी आपण आता या केळवेच्या शेवटच्या बुरुजावर आलेलो आहे. पाहू शकतो आपण.
कुठे?
हे पाहू शकतो असा हा किल्ला या बाजूने आहे व या बाजूचा भाग पाहिल्यानंतर आपण आता समुद्राच्या बाजूने या गडाची पूर्ण बाहेरून बाजू पाहणार आहे. समुद्राच्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी आपणाला व्यवस्थित असा गड पाहायला भेटत आहे. या बाजूला पाहिलं तर अथांग समुद्र आपणाला पाहायला भेटत आहे. बघा, समुद्राच्या बाजूने आपणाला या बाजूची अशी बाजू पाहायला भेटत आहे. या ठिकाणी वरील बाजू जाण्यासाठी खोबण्या सुद्धा आपणाला पाहायला भेटत आहेत. पूर्ण व्यवस्थित शाबूत असणारा आपला केळवेचा किल्ला बऱ्यापैकी पाहून झालेला आहे व किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. हे पाहू शकतो या बाजूची दिशा. केळवेचा किल्ला खूपच सुंदर आहे. आज आपणाला या दौऱ्यामध्ये एक विराथन बुद्रुक व त्याच्यानंतर हा किल्ला व्यवस्थित पाहण्यास भेटलेला आहे.
पण जे ताडगुळ खातो त्या ठिकाणी हे पाहू शकतो, वरील बाजूस ताडगुळाचं झाड या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. हे असं ताडगोळाचं झाड आपणाला पाहायला भेटत आहे. केळवे किल्ल्याच्या जवळच आहे.
केळवे किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventures ला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, शेजारची जी घंटाही येतील दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.